गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 21 पळतोय आणि 21 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे चार गाड्यामध्ये. कोण होतोय 21 मध्ये गट विजेता? पड्याल कबाले आहे, आड्याल रायफल आहे. दोघा सुंदर अशी लढत आहे आणि रायफलला पळतोय चिकाद बडाव बैजा. अतिशय सुंदर आणि बैजा भाईचं निर्वाद वर्चस्व.
होय, तासात नालेली या बाहेर, तासात नालेली या पाठीमागे 22 वेळा आहे.
गाडी क्रमांक 21 चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी स्वर्गीय जानुशेठ मात्रे राखता खंदा ओम साई दत्ता सेठ शिरस्वस्ती या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल आणि डावीला पळाला परभणीकरांचा बैजा. सुंदर गाडी सेमीला पात गेली. प्रणव ड्रायव्हर सेंद्रेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं प्रणव ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, बैजा आणि रायफलची गाडी.